हाय हॅलो नमस्ते, मी लीना तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. सर्वात आधी मी इथे घेतलेले आहे 2 छोटे चमचे तूप, त्याचबरोबर किसून घेतलेले 2 मोठ्या वाट्या गाजर आपण या तुपावर छानपैकी परतून घेणार आहोत. मी सर्व किस जो आहे तो एकदाच न टाकता थोडं थोडं करून किस जो आहे तो परतून घेतलेला आहे. गाजराला छान असा लालसर रंग आल्यानंतर आपण त्यात 1 वाटी गूळ घालणार आहोत. आता गूळसुद्धा छान असा विरघळून द्यायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर छान चवीसाठी इथे 1 चमचा जायफळ पूड आणि वेलची पूडसुद्धा मी घालून घेतलेली आहे. तसेच जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा आपण घालणार आहोत. आणि गाजराचा हलवा जो आहे आपण कुकरमध्ये करतो म्हणून थोडं त्यात पाणी घालून 2 शिट्ट्या आपण घेणार आहोत. चवीनुसार 1 चमचा मीठ घातलेला आहे मी यात. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता तुम्ही आपला गाजराचा हलवा जो आहे तो शिजलेला आहे. यामध्ये मी 1 वाटी दूध घालून घेतलं आहे. यामध्ये मी दूध कुकरला शिट्ट्या घेण्या अगोदर न घालता नंतर घालते. तयार आहे आपला गाजराचा हलवा. तर रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.